हाय का नाही कोण? हा एकच गाडी वळी गाडी क्रमांक चौदा मध्ये. आठ गाड्या जाहीर. अय बॅरिकेडच्या पुढे गेलेले गाववाले, अहो बॅरिकेडच्या माग माणसं बघायला थांबलेत ना. सुटला गाडी क्रमांक चौदा सुटला आणि चौदा मध्ये एकच गाडी पळते. अतिशय सुंदर अशी गाडी पळते बघा. डावेला पळतोय विश्वजित देशमुख मिलिटरी अपशिंकरांचा चित्र्या आणि उजवीला पळतोय ज्या बैलाचं नाव सांगायची सुद्धा गरज नाही, या बैलगाडी क्षेत्रावरती आता चालूला अधिराज्य गाजवतोय असा हा बकासूर. गाडी क्रमांक चौदाचा निकाल, चौदाचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी मोहिल शेठ धुमाळ सुसगाव या गाडीचा एक नंबरला विजेत्या बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक अभिनंदन.
जय श्रीराम.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला मोहित.